बरं झालं गेला एकदाच. कोण कुठलं काय त्याला परेशान केलं होतं, फोनवर बोलू देणार ना काय नाही, हात धुवून मागं लागलो. आता मजा आहे खरी यायची. थांब, खाऊ तर दे, हे नाही का कळतंय. चार पाच तास उठणार नाही मी. मी मजाच बघतोय ते कुठे गेलाय ती.
खरंच काय तर टाकलं तर नसेल ना माझ्या चॅनलला त्यानं सबस्क्राईब करेल का नाही याचा काय भरोसा नाही बा. लय माग लागलो त्याच्या मी. आता कोण भेटलं तर त्याला बी एकदा विचारतो, सबस्क्राईब करता चॅनलला माझ्या. मी खाऊ का नको काय कळ ना बाबा. या रानावनात कोणी नाही बी. चला कुठं बसून खावं जाऊन. अरे इथे जरा चांगली जागा दिसायला, इथं बसावं, इथं बसून खावं. चार आपला सबस्क्राईब आता वाढलंच वाढलं आज. अरे गोड लागायला हे. डोकं जड पळाले, मला पोट पण दुखायला वाटायला लागलंय. आता पाणी बी नाही प्यायला मला. आता ह्यानं खरं काय खाऊ घातलं काय मला? खाऊ का नको? ओ बो डोकं माझं, अरे बाबा.
झोपला एकदाचा. लय परेशान केलं तर चार दिवस. गुंगीचं औषध त्याला दिलंय खरं, उठेल कधी? नसलेलं नाही तर व्हायचं डोक्याला ताप बाबा. आणलं होतं कशासाठी आणि ही कशासाठी? पण लय डोकं खाल्लं राव म्हणून दिलं चिडून. नव्हतं करायला पाहिजे. हो. थांब बरं, हाय कुठलं कोण? थांब बरं, ह्याच्या खिशात काय असेल की बघ. कोण नाही इथं दिसायला काही. पैसे बी आहेत थोडे. कशातून बिचारा परेशान करायला सबस्क्राईब घे, सबस्क्राईब झालं, सबस्क्राईब. Bye bye.